सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधक हो. पुर्ण काम अर्थात नारायण गाथा 85 अभंगापर्यंत आपण आलो आहोत. 86 पासून अभंगाचा रसास्वाद पुढे आपण घेऊया. क्वचित कोणी जाणी जगिया साधू आत्मक्रीडा, तरी तो होई नैष्कर्म्यरत साधू मुखानंद उलगडा. संकल्प विकल्प रहित यदृच्छा प्रवाही निरंतर जोर आहे, अनायासे पुरुष ऐसा साधू अवधूत रूपे त्या पाहे. या आत्मक्रीडारत साधूला या संसारी जगतात क्वचितच एखादा कोणी ओळखू शकतो. त्यालाच नैष्कर्मी म्हणजे कर्मत्याग साधलेल्या साधूच्या मुखावरचा आनंद का व कसा उमटतो याचा उलगडा होतो. सहजगतीत जीवनसरिता प्रवाहात जे जे सामोरे येईल त्याचा ना खंत ना हर्ष सहज स्वीकार ही असते साधूची जगण्याची सहज सोपी पद्धत. तो कोणता संकल्प विकल्प करेन वा न करेन असे पूर्वनियोजन करत नाही. जे घडेल ते घडो, आपल्या सहज असण्यात म्हणजे यदृच्छा प्रवाहात पुढे पुढे जाण्यात फरक का पडावा अशी त्याची सहज सोपी स्वच्छ व निरागस दृष्टी असते. असा हा अनायास आयास सायास न करता प्राप्त परिस्थितीचा सहज स्वीकार करणारा पुरुष खरे तर विरक्त योगीच असतो. त्यालाच अवधूत दत्त म्हणून तत्वता पाहायचे ओळखायचे असते. मात्र अपवादानेच याचा जाणता दिसून येतो किंवा भेटतो. पुढचा अभंग क्रमांक 87. सहज आनंदे साधुमुख नित्य अम्लान राही, उणे दुणे ना कधी काही साधूसाठी राही. इतरांसाठी साधू आनंद दुर्बोधची असत आहे, अज्ञ बहुजन दृष्टी परी साधूची वेडार आहे. सहजानंदात साधुमुख नेहमीच तेजाळलेले प्रसन्न अम्लान म्हणजे कधीही न कोमेजणारे असते. साधूसाठी उणे दुणे कमी अधिक इष्टानिष्ट असे कधीही काही नसते. असा हा साधूचा आनंद कसा कुठून येतो, साधुमुख नेहमी प्रसन्न का वाटते याचे आकलन अन्य बहुसंख्याकांना बहुजनांना होत नाही. मात्र हे न कळणारे केवळ आपण बहुमतात असल्याने अल्पमतातील ज्ञानानंद तृप्त साधूलाच वेडे म्हणतात. म्हणजे बहुसंख्याकांना साधूचा हा अनाकलनीय आनंद समजत नाही, मात्र ते बहुसंख्य असल्याने साधूच्या या त्यांच्या दृष्टीने अनाकलनीय आनंदाला साधूचं वेडेपण म्हणून ते ठरवतात. साधू दुर्मिळ आनंदाचा धनी असलेला खराखुरा अलौकिक शहाणा असूनही या बहुजनांच्या दृष्टीला वेडाच वाटतो. अभंग 88. वर्तमान प्रवाही जे जे वाहत साधू प्रती येई, सहज सहर्षे साधूसाठी स्वीकारार्ह ते राही. गेले मेले सरले ते भूत, तैसे कल्पित भविष्य नाही. ऐसा साधू नित्य समर्पित वर्तमानी सुखे नैव राही. सहज पूर्ण वर्तमानाचा अंगीकार जव त्या घडे, तव सहज भोग भोगुनी साधू निश्रेयस सत्वे उरे. वर्तमानाच्या प्रवाहात वाहत वाहत साधू समोर जे जे येते त्याचा स्वीकार साधू सहज हर्षे पूर्णत्वाने करतो. तो नेहमीच प्रेझेंट टू the present म्हणजे वर्तमानाला आपले असणेपण किंवा जीवन सादर समर्पण अत्यंत आदराने विना संकोच समत्वाने समबुद्धीने करीत असतो. गेलेला मेलेला सरलेला काय भूत आणि ज्याचे अस्तित्व काल्पनिक आहे असा भविष्य त्याचे खीस गणतीत नसतोच नसतो. त्या कारणाने साधू नेहमीच प्रत्यक्ष वर्तमानात अत्यंत सुखाने नांदत असतो. वर्तमानाचा असा सहज स्वीकार किंवा बिनशर्त स्वीकार जेव्हा जेव्हा घडतो तेव्हा तेव्हा संपूर्ण बिनशर्त मोक्षलाभ होतच असतो. भोगून सारे संपल्यावर अडकण्याची, बंदिवासाची आणि पुन्हा पुन्हा जन्मरूपी बंदिशालेची वाट धरण्याची शक्यता सहजभावे नष्ट होणारे उघडच आहे. म्हणून साधू who presents his whole life to present म्हणजे साधू तोच जो आपले संपूर्ण जीवन वर्तमानाला सादर समर्पण करतो. असा हा साधू सदा मुक्त स्वानंद परिपूर्ण असतो. हे उगाने झाले. 89. ब्रह्मलीन अहम होता विश्वउरे स्वप्न कथे परी, तैसे साधू साठी क्रियाकलाप केवळ मृगजळा परी. अहम मावळता करता सहज भावे लोपत असे, ऐसे घडे तरी क्रिया कर्म अर्थहीनची असे. अन्न प्राशन निद्रा मल विसर्जन जरी होत राही, परब्रह्मलीन साक्षात्कारी साधूसाठी तरी सारे निरर्थक राही. ब्रह्मचैतन्यामध्ये ज्याने स्वचैतन्य समर्पित केले अशा साधूसाठी सर्व विश्व हे स्वप्नीच्या देखाव्यासारखे निरर्थक पोकळ असते. असा साधू ज्याचा अहम तत्मध्ये लोपला आणि जो तल्लीन त्याच्यामध्ये लीन झाला, साक्षात ब्रह्मरूप झाला, त्याच्यासाठी सर्व त्याच्यासाठी सर्व क्रिया मृगजळासारख्या असतात. कर्ता लोपल्याने क्रियाकर्म यांचाही लोप होतो आणि साधू चित्त त्रिपुटी रहित म्हणजे कर्ता कर्म क्रिया विरहित ब्रह्मत्वाने उरतो. केवळ असणेपणी कैवल्यात मोक्षरूपाने उरतो. असे असतानाही तो यावत देहरूपे जोपर्यंत या अवनीतली असतो तावत म्हणजे तोपर्यंत अन्न पाणी यांचे प्राशन, निद्रा, मलविसर्जन यासारख्या जैविक क्रिया घडत असतात. मात्र हम मावळलेल्या साधू दृष्टीने पाहता त्या केवळ घडणारे घडते अशा नैसर्गिक क्रिया म्हणजेच खरे तर लक्षवेधी नसणाऱ्या निरर्थकच क्रिया असतात. आता पुढे, कधी मूर्ख भासे कधी पूर्ण ज्ञानी, भ्रमिष्ट फिरस्ता अजगर समसुस्त समस्ता, बहु सन्मानित आदरणीय वाटे, तैसा कधी खजिल अपमानित ही भासे, जरी निर्धन तरी पूर्ण संतुष्ट राही, बलहीन शरीरी परी आत्मबल संपृक्त राही, अभोगी तरी समत्व भोग भोगी, विषमस्थितीतही समचित्तान त्यागी, अकर्ता असूनही कर्म घडत राहे, शरीरी दिसे परिशर शरीर बाह्य अंतराळी आहे, दिसे विभक्त परी अखंड भक्त राहे, दुधावरची साय जैसी दुधची आहे, स्मशानी दिसे मंदिर सन्निधही भेटे, गर्दीत भेटे तैसा कधी कडे कपारी टाके, उजेडी उजेडा होऊन पाके, मोक्षासी मोक्षार्थ देई निजत्वे, वनात अश्वत्थ समरात प्रार्थ, तैसे जळाळे हिरण्मय साधुत्व, वायुलहरी संगे शुष्क पर्ण फिरती उडती, आत्मचैतन्य लहरी संगे साधू भ्रमती फिरती, यदृच्छे जगी येती यदृच्छे नांदती, तैसेची यदृच्छे जगा निरोपती, ईशकार्य पूर्ण होता माघारे परतती, नमागुते येती परमधामा पावती. 90. असा हा ब्रह्मचैतन्यलीन साधू उन्मनी भावात असल्याने कधी वेडा मूर्ख तर कधी परमज्ञानी इतरांना वाटतो. कधी कधी तो भ्रमिष्ट फिरस्ता भटका तर कधी कधी सुस्त अजगरासारखा एकाच जागी पोहडलेला असतो. एक एकदा तो अत्युच्च आदराला पात्र तर इतर वेळा तो रोहितांकडून अपमान अनादर यांना प्राप्त होतो. तो त्याचे दर्शन खजील दुर्मुखलेले वाटते असते. तो निर्धन तरीही पूर्ण संतुष्ट समाधानी आनंदी दिसतो. शारीरिक दृष्ट्या दुर्बल परंतु मानसिक दृष्ट्या आत्मबलाने स्वचैतन्याने रसरशीत संपृक्त असतो. भोगांपासून विलग असूनही सर्वत्र समत्वाचा भोग सहज वृत्तीने यदृच्छेने घेत असतो. प्रतिकूल विषम परिस्थितीत त्याच्या चित्ताचे समत्व ढळत नाही. खरे तर तो करता म्हणून काही न करता त्याचेद्वारे त्याच्या निमित्ताने अवतीभोवती अनेकानेक कर्मे उद्भवत असतात. स्वतः कर्म प्रेरित नसूनही इतरांना उत्तमोत्तम कर्मांची प्रेरणा त्याचे नकळत त्याचेतून सूर्यातून किरणे बाहेर पडावीत तशी बाहेर पडत असते. दिसताना तो शरीरात दिसला तरी त्याचे भान लक्ष अंतराळी असते. देहमनाबाहेर ब्रह्मचैतन्य आकाशात घरट्या मारणारा जणू वैनतेयच असतो हा जीवनमुक्त साधू. इतरांपासून आगळा वेगळा विभक्त असा तो दिसला तरी चैतन्याच्या वैश्विक धर्मामध्ये मात्र तो तसा विरघळलेला असतो जसे साखर पाणीच. यालाच म्हणायचे भूमा विद्या रममाण असणे, चैतन्यामध्ये चैतन्य होऊन राहणे. दुधावरची साय वेगळी दिसली तरी ती दुधच असते, एक गुणी दुधच असते ते. स्मशान मंदिर कडे कपारी गुहेत का गर्दी कुठेही साधू सहज भावे भेटतो. उजेडात उजेड होऊन त्याची प्रभा अधिक फाकणारा पसरविणारा असा हा साधू निजरूपाने मोक्षालाही मोक्षार्थ प्रदान करतो. वनात पिंपळाची तेजस्वी सळसळ, रणांगणात अर्जुनाची युद्धकौशल चपलता, तसेच साधूचे स्वर्णिम साधुत्व विश्वात झळाळत असते. वाऱ्याबरोबर वाळलेली सुकलेली पाने इतस्तता जावीत तसा साधू यदृच्छेने या जगात येतो, नांदतो आणि तत्वोपदेश तुम्हा आम्हा निरोपितो देतो. तसाच तो ईश कार्यपूर्ती झाल्यावर माघारी परततो. अशा माघारी परततो, परमधामी जातो, पावन होतो. जेथे जन्म मृत्यू साखळी कायमची खंडित होते. आता पुढे तीन प्रवासी कर्म भक्ती ज्ञान बनूनी दरवेशी आले गाव कुसाशी. गावी पाऊल पडता गावकरी झाले, ब्रह्म गावीचे ब्रह्म गावकरची बनले. कर्म मार्गे सत्य गाव वाट पुसत होते, सत्य प्रेम पाना हृदय धरुणी सत्य गाव शोधित होते. सदसत्वेक नाव वलवित सत्यतटा येऊ पाहती, आत पाऊल पडता सत्य गावकर होती. कर्म मार्ग अहंकारी कर्मयोद्धे म्हणवती, भक्ती मार्ग अहंकारी भक्तश्रेष्ठ म्हणवती. सदसज्ञानी अहंकारी ज्ञानी म्हणून पुंजती, मोक्ष गावी पाऊल पडता मोक्ष गाव करती व्रती. सर्वा छान वाटे त्या गावा स्वर्ग म्हणताती, चौबाजूनी सारे स्वर्ग गाव वेशी पाशी येती. दूरवरून येता सारे दमुनी थकुनी जाती, आत पाऊल पडता हो विश्रांत शून्यती स्वर्गाव करव्रती. जेथे जावे वाटे त्या आदर्श म्हणती, ध्येय गंतव्य तैसे त्या नायक म्हणजे हिरो म्हणती. सर्व पुरुषी उत्तम म्हणून पुरुषोत्तम वदती, परंतु व्याख्यातीत अवर्णनीय शून्यची. सारे हिरो झिरो ये हाती, आदर्श इच्छित स्थळ असे दूरवर. रत्नागिरी मुंबई अंतर असे 400 किलोमीटर. मुंबई वेशी सायन जाता पुरे 0 किलोमीटर. झिरो शून्य हाची हिरो नामक आदर्श नवरे आता अंतर. ब्रह्मसत्य मोक्ष स्वर्ग पुरुषोत्तम कैवल्य पोहोचण्या आधी ते तवा पुढे शब्दज्ञान केवळ. आत पाऊल पडताना आत बाहेर काही काही नाही काही नाही, निवांत तो राही. कर्मभक्ती ज्ञान नावाने ओळखले जाणारे तीन प्रवासी दरवेशाच्या फकीराच्या रूपात गाव कुसापाशी आले. त्या गावाचे नाव ब्रह्मगाव होते. मात्र गावात पाऊल पडताच त्या तीन प्रवाशांना ब्रह्मगावकर म्हणूनच सारे ओळखू लागले. कर्मभक्ती ज्ञान ही त्यांची ओळख पुसली गेली आणि ते स्वतः बृहत व्यापक ब्रह्मगावकरच झाले. तसेच सत्यगाव नावाचे एक दुसरे गाव शोधत शोधत वाट पुसत पुसत चालताना न थकणारे कर्मरत कर्मयोगी सत्यगावाच्या वेशीवर आले. त्या सत्यगावाच्या प्रेमाने ज्यांची हृदय उतू जात आहेत असे सत्यभक्ती प्रेरित भक्ती मार्गीही त्या वेशीवर आले. सत असत विवेक ज्ञानाची होडी वलवीत वलवीत ज्ञानमार्गीही सत्यगाव किनारी पोचले. मात्र येथेही तीच गंमत झाली. कर्मभक्ती ज्ञानमार्गी किंवा योगी त्यांचे वेगवेगळे पण मिटून सत्यगावकरच बनले. कर्ममार्गाचा अभिमान धरणारे स्वतःला कर्मयोद्धे कर्मयोगी म्हणवतात, तर भक्तिप्रेम अहंकारी भक्तश्रेष्ठ स्वतःला भक्तियोगी म्हणून घेण्यात भूषण मानतात. सदसत विवेक ज्ञानी ज्ञानयोगी म्हणून समजतात. मात्र मोक्षगावाची वेस ओलांडून आत पाऊल पडतात सारे मोक्षगावकर म्हणूनच उरतात. सर्वांना छान छान वाटणारा स्वर्ग सुद्धा त्याचे वेशीपाशी येईपर्यंत प्रायशः साऱ्यांनाच अनेकानेक कल्पनात गुंतवतो. मात्र फार लांबवर स्वर्ग सुखाच्या आशेने आलेले त्यांच्या वेशीवर येईपर्यंत इतके दमतात थकतात की अचानक मी रहित निवांत, म्हणजे ज्यांचा मी किंवा अहंकार नेऊन नष्ट झालेले असे विश्रांत होतात. स्वतःचा विसर पडलेले असे ते सारे आपोआप स्वर्गावकर म्हणजे शून्य गावी ते शून्य रहिवासी म्हणूनच उरतात. तेथे जावे असे वाटते त्याला आदर्श ध्येय गंतव्य म्हणतात. इंग्रजीत त्याला हिरो म्हणतात. तो अध्यात्मातला पुरुषोत्तम. मात्र सर्वात उत्तम त्याची व्याख्या केली तरी तो व्याख्येत मावेल मर्यादित होईल तर तो पुरुषोत्तम कसा ठरावा? मोजमाप व्याख्या मावणे ही तर मर्यादितच आहे. पुरुषोत्तम तर.
सर्वापार सर्वातीतच, बियॉन्ड अँड अबॉव ऑल आहे. तो वर्णनातीत आहे. त्यामुळे शेवटी पुरुषोत्तम वर्णिताना भाषा मौनावते, माघारी फिरते. म्हणून पुरुषोत्तम का हिरो हाही काही नाही असाच कैवल्य केवळ असणेपणी झिरोच आहे असे पहा. लेखकाला वक्त्याला जायचे आदर्श स्थळ त्याचे गंतव्य दूरवर आहे. जसे मुंबई रत्नागिरीपासून 400 किलोमीटर अंतरावर आहे तसे. मात्र मुंबईच्या वेशीवर सायन किंवा शिव येथे गेल्यावर तेथे तर मुंबई शून्य अंतरावर असते. हिरो गाठण्यासाठी तो गाठू पाहणारा हिरोला गाठता गाठता स्वतः वेगळा उरतच नाही, झिरोच होतो. गंतव्य राहते, त्याच्याकडे जाण्यासाठी धडपडणारा वेगळेपणे उरत नाही. सिंधू शोधणारा किंवा शोधणारे जलबिंदू केवळ सिंधू रूपे उरतात. उजेड शोधणारा काळोख स्वतः नष्ट होऊन उजेड म्हणूनच उरतो. सारांश शोध करता शोधत असतो. म्हणजे गावच्या वेशीवर, म्हणजे गावाच्या वेशीवर गाव, म्हणजे गावाच्या वेशीवर आल्यानंतर गाव शून्य अंतरावर असते. म्हणजे हिरो is zero. हिरोला भेटायला गेला, तो वेशीवर आला आणि तिथे हिरो ते अंतर झिरो आहे लक्षात आलं आणि हिरोला शोधणारा स्वतः हिरो म्हणजे झिरो झाला. मात्र गावात पाऊल टाकताच प्रवासी स्वतःचे वेगळेपण नष्ट झाल्याने झिरो म्हणजे काही नाही असे होतात किंवा होऊन एकमेव असा हिरो म्हणजे नायक बनतो. तो दुसरे तिसरे काही नसून झिरो शून्य किंवा पूर्ण असते. म्हणून पूर्ण किंवा शून्य हाच तो हिरो आहे. सारांश मुक्कामावर पोचल्यावर एकच उरते, दुसरे दुसरेपणी न राहता सारे एकलत्वानेच नांदते. म्हणूनच आपणाला माहीत असेल की आपलं जे पुस्तक आहे कुठलं पहिलं पुस्तक मेघवृष्टी, त्याच्यात एका ठिकाणी म्हटलेलं आहे, शोध शोधताना विश्वाचे या मूळ स्वयेची निर्मूळ झालो असे. म्हणजे ज्ञानमार्गाने, कर्ममार्गाने, भक्ती मार्गाने, योग मार्गाने त्या विश्वाचं मूळ म्हणजे ती परमसत्ता शोधायला गेलेला शेवटी स्वतःच निर्मूळ होतो. म्हणजे विश्वाचे मूळ शोधणारे ज्ञानमार्गी असोत, कर्ममार्गी असोत, भक्तिमार्गी असोत, योगमार्गी असोत, ते कुठल्याही मार्गाने गेले तरी जेव्हा ते मूळस्थानी जातात तेव्हा ते स्वतः समूळ नाहीसे होतात. म्हणजे मार्ग याचा अर्थ याचा ग मेला, त्याचं स्वतःच मूळ गेलं आणि तो स्वतःच विश्वमूळ झाला. म्हणून शोध शोधताना विश्वाचे या मूळ स्वयेची निर्मूळ झालो असे, त्याचा अर्थ एवढाच आहे, ज्याला तुम्ही पुरुषोत्तम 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 म्हणता, ज्याला तुम्ही हिरो म्हणता, ते केवळ आणि केवळ पूर्ण किंवा शून्य आहे. तेथे संपूर्णपणे एकजिन्सीपणा आहे, तिथे बहुजिन्सीपण विभिन्नत्व असे काही नसते.
ब्रह्म, सत्य, मोक्ष, स्वर्ग, कैवल्य हे प्राप्त होण्यापूर्वी केवळ दुबळे पोकळ अर्थहीन शब्दच असतात. मात्र त्यांची प्राप्ती झाल्यावरही एकदा का वेशीच्या आत पाऊल पडले की आत बाहेर असे काही नसते. केवळ एक मी निवून नष्ट झालेला किंवा निवून नष्ट झालेली अंतर्बाह्य काही नाही अशी ही केवळ स्टेटलेस स्टेट म्हणजे कैवल्य असते. त्यालाच असे केवळ स्टेटलेस स्टेट असणेपणी ते त्याचे किंवा द दॅटचे निवांत असणे हेच ते कैवल्य किंवा हीच ती खऱ्या अर्थाने मुक्ती. पुढील निरूपण आपण उद्याच्या भागात पाहू. तर आता आज आपण थोडक्यात म्हणजे मोक्ष म्हणजे काय, कैवल्य म्हणजे काय याचा बोध घेतला. 91व्या अभंग आपण आलो. 92 पासून जे अभंग उद्याच्या निरूपणात पाहू. अस्तु, धन्यवाद.